नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की ऐश्वर्या मात्र सारंगला घेऊन आता तिच्या वडिलांच्या गोडाऊनमध्ये पोहोचते. तेव्हा सारंग तिला विचारतो, आपण इथे का आलो आहे, ही कुठली जागा आहे? तेव्हा ती म्हणते की माझ्या डॅडांचं गोडाऊन आहे. तर तो म्हणतो, पण आपण इथे का आलो आहे? तेव्हा मात्र ती सांगते की माझ्या डॅडांविरुद्ध आपल्याला पुरावा शोधायचा आहे, तो आपण घ्यायला आलो आहे. आणि ती संपतकडे बोट दाखवते. तेव्हा सारंग म्हणतो, तो व्यक्ती कोण आहे? तर ती म्हणते की ह्यानीच माझ्या डॅडांच्या सांगण्यावरून आपल्या नानांना किडनॅप केलं होतं. तेव्हा आता लगेचच ती म्हणते, तुम्ही शांत व्हा, मला माहिती आहे तुम्हाला हे ऐकून आणि त्याला बघून राग येईन, पण तुम्ही आता शांत व्हा, मी आलेच. आणि असं म्हणून आता ती संपतच्या समोर जाऊन उभी राहते. तेव्हा संपत मात्र तिला बघून उभा राहतो आणि ऐशुताई तुम्ही असं म्हणून तिच्याकडे आश्चर्याने बघतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र कोर्टामध्ये जानकी सांगू लागते की आमच्याकडे पुरावा आहे आणि सयाजीने जे काही कबूल केलेलं असतं ती रेकॉर्डिंग मात्र ती जज साहेबांना ऐकवते. तर तेव्हा आता त्यांचे सयाजीचे वकील म्हणू लागतात की आमच्याकडे पण काहीतरी रेकॉर्डिंग आहे आणि त्या रेकॉर्डिंगमध्ये नानांच्या आवाजामध्ये नाना स्वतः म्हटलेले असतात की मला असं वाटतं आहे की मला किडनॅप सौमित्रानेच केलं होतं आणि हे मात्र खोटी रेकॉर्डिंग त्यांनी बनवून घेतलेली असते. आणि आता या सगळ्या गोंधळामुळे सयाजींना निर्दोष सोडण्याचा निर्णय मात्र आता जज साहेब घेतात. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या पोचते आणि थांबा म्हणून ओरडते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्या पुन्हा एकदा घरच्यांचा विश्वास जिंकण्यासाठी, एकदा घरात घुसण्यासाठी ती स्वतःच्या वडिलांविरुद्ध साक्ष देताना आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि आता जानकी पुन्हा एकदा संकटामध्ये अडकताना आपल्याला दिसणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.